हातरिक्षा ओढताना तब्येत बिघडल्यानं अंबालाल वाघेला यांना शुक्रवारी रात्री बीजे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. सुदैवानं बीजे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर प्रशांत यादव यांनी तातडीनं उपचार केले, ज्यामुळे त्यांचे प्राण वाचले. डॉक्टरांच्या मते अंबालाल वाघेला यांना मायनर हार्ट अटॅक आला होता. वेळेत उपचार न मिळाले असते तर परिणाम गंभीर झाला असता. पुढील उपचारासाठी त्यांना एम जी एम हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. पण आता प्रश्न आहे, अंबालाल वाघेला आणि त्यांच्यासारख्या अनेक हातरिक्षा चालकांचं भवितव्य काय? गेल्या वर्षीच हातरिक्षा चालक काळूराम पिरकट यांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाला होता. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दिलेल्या आदेशात स्पष्ट म्हटलंय की हातरिक्षा ओढणे ही एक अमानवीय प्रथा आहे. चालकांच्या शरीरावर त्याचे गंभीर परिणाम होत आहेत. हृदयविकार, दमा आणि अनेक शारीरिक आजार उद्भवत आहेत. सुप्रीम कोर्टानं सर्व हातरिक्षा सहा महिन्यात बंद करून ई रिक्षा सुरू करण्याचे आदेश देखील दिलेत. पण दोन महिने उलटूनही राज्य सरकारच्या सहनियंत्रण समितीची एकही बैठक झालेली नाहीये. हा विलंबच आता अनेकांच्या जीवावर उठलाय. अंबालाल यांची पत्नी गीता वाघेला यांचं म्हणणं आहे की हातरिक्षा हेच आमचं जगणं आहे. डॉक्टरांनी अंबालाल यांना श्रमाचं कोणतंही काम करण्यास मनाई केली आहे. त्यांनी स्वतः ई रिक्षा खरेदी केली होती, पण परवानगी न मिळाल्यानं ती चालवू शकले नाहीत. सरकारनं तात्काळ त्यांना परवानगी द्यावी. सुप्रीम कोर्टानं स्पष्ट आदेश दिल्यानंतरही शासनाची उदासीनता ही दुर्दैवी आहे. हातरिक्षा चालवणारे लोक रोज आपले प्राण धोक्यात घालतायत. सरकारनं तातडीनं ई रिक्षा धोरण अंमलात आणून या कुटुंबांना दिलासा द्यावा, अशी मागणी श्रमिक रिक्षा संघटनेच्या वतीनं देखील करण्यात आली आहे. अंबालाल वाघेला यांचा आजार आणि त्यांच्या कुटुंबाची व्यथा आता प्रशासनासाठी एक चेतावणी ठरावी, अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करतोय.